नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी मेथीच्या भाजीचे थेपले बनवणार आहे. त्यासाठी मी ही भाजी बघा किती छान कापून पहिले तो पहिले तोडून परत स्वच्छ धुवून मस्तपैकी हे बारीक कापून घ्यायची, एकदम बारीक असे बारीक बारीक कापून न घ्यायची आणि नंतर सगळी प्रोसिजर मी आपणास दाखवते. मेथीचे थेपले बनवण्यासाठी मी हे दोन वाटी भाजी घेतलेली आहे. ह्याच वाटीने मी दोन वाटी पीठ घेतलेले आहे गव्हाचं. हे गव्हाचं पीठ आहे. हे अर्धी वाटी बेसन आहे. ही अर्धी वाटी ही अर्धी वाटी हे दही आहे, मलईदार दही घ्यायचं. हे मीठ आहे. ह्यामध्ये हिरव्या मिरची आपल्याला जेवढी पाहिजे तेवढे लसूण आहे आणि थोडासा आल्याचा तुकडा आहे. हे लाल मिरची पावडर आहे, रंग कलरसाठी मी घेतलेले आहे. हा चाट मसाला आहे, हा ओवा आहे, हे जिरी पावडर आहे आणि हे कोथिंबीर आणि हे तेल आहे. ही मी ही भाजी अशी बारीक कापून घेतल्यानंतर मस्तपैकी छान मळून पीठ घ्यायचं. आता हे बारीक माझे कापून झालेलं आहे. जर कापून झालं नसलं तर आपण असे हाताने बारीक बी करू शकतो. हे असं बारीक बारीक करून घ्या. त्यामध्ये मी आता हे दोन वाटी घे घेतलेलं गव्हाचं पीठ घालते. हे गव्हाचं पीठ दोन वाटी मी घेतलेलं आहे ह्याच्यासाठी. परत एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी दही घेतलेलं आहे. दही मलईचं घ्यायचं एकदम घट्ट. हे सगळं एकत्र करून हे चाट मसाला, हे ओवा, हे जिरी पावडर, हे कलरसाठी थोडीशी बेडगी मिरची, हा मीठ. आता मी हे सगळं असंच पाच मिनिटासाठी ही भिजत ठेवते, म्हणजे हे मेथीला अजून पाणी सुटतं आणि हे सगळं एकत्र करतं. आणि हे हे आहे ते हे मिरची, आलूचा हे तुकडा आणि लसूण हे मी बारीक वाटून मिक्सरवर आता घेणार आहे. आणि ही कोथिंबीर ह्याच्यामध्ये मी घालते आणि नंतर सगळं वाटून झाल्यानंतर मळताना आपणास दाखवते. सगळा मसाला मी अगोदरच घालून घेतलेलो. खाली ही मिरची आणि लसूणचा मसाला राहिला होता. हे मी असा लय बारीक करून घेतलेलं नाही, पाणी न घालताच एकदम थोडंसंच फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे टेस्ट चांगली येईल. आणि सध्या हिवाळा असल्यामुळं भाजी बाजारात खूप यायला लागली, मग भाजीचं वेगवेगळे प्रकार आपल्याला करून खायास चांगले लागतील, म्हणून मी आज हे भाजीचे मेथीच्या भाजीचे थेपले करायला लागलेले. हे करण्यास एकदम सोपे आहेत. आता हे मी थोडं थोडं पाणी घेऊन मळते.
हे बघा, मी मस्तपैकी हे छानपैकी मळून घेतलेले, एकदम छान झालेलं आहे. आता ह्याचे मी असे बारीक बारीक गोळे करून घेणार आहे. बारीक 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 असे थेपले करणार आहे मी. हे आपलं जसे पाहिजे तसे छोटे करा, मोठे करा, कसेही करा. चार पाच करून घेते आणि एक तुम्हाला दाखवते. थोडं पीठ चिकट लागते म्हणून आपण ह्याच्या खाली थोडं गव्हाचं पीठ पसरून घेऊया, म्हणजे पोळपाटाला आणि आपल्या लाटण्याला हे चिटकणार नाही. आणि असं गोल गोल फिरवून घ्यायचं. मोठे करा, छोटे करा, आपल्याला जसे पाहिजे तसे आपण करा. खायला एकदम पौष्टिक आहे. मुलं जर खात नसेल मेथीची भाजी तर तुम्ही हे असे करून बघा, एकदम छान आणि चविष्ट आणि खायला पण एकदम छान लागणार आहेत. हे आपल्याला जर गोल पाहिजे असेल तर आपण हे ब डब्याचं झाकण बिकण किंवा काही घेऊन असे गोल गोल करा. हे बघा किती छान गोल गोल झालेला आहे. आता ह्याला गॅस मी तवा गरम करायला अगोदरच ठेवलेलं होतं. हे बघा, त्याला वरून थोडं तेल लावा किंवा तूप लावा किंवा काही आपण लावा, चव छान येणार आहे. वास इथं छान सुटलेला आहे, खमंग वास सुटलेला आहे. बघा किती छान झालेला आहे. एक वेळ नक्की करून पहा, हे खाण्यात एकदम मजा येईल. हे मी आता काढून ठेवते. आता मी दुसरं टाकते.
आपली मुलं मेथीची भाजी खात नसेल तर तुम्ही असं करून नक्की करा आणि मुलांना खाऊ घाला, नक्की खुश होऊन खातील आणि एकदम नाश्ता म्हणून देऊ शकता तुम्ही व डब्याला देऊ शकता. छानपैकी बघा किती छान भाजले गेले आहे, खायला पण एकदम मजा येणार आहे. आता मी सगळे करून घेते आणि नंतर आपणास दाखवते. हे बघा, हिरव्यागार मिरच्या, हिरव्यागार को-, हिरव्यागार मेथीपासून किती छान मी थे-, थेपले बनवलेले आहेत. हे थेपले एकदम पौष्टिक आहेत. ह्याला तेल असं मी बिलकुल लावलेलं नाही, खाली चपातीला लावते तेवढंच तेल मी ह्याला लावलेलं आहे आणि हे आठ दिवस टिकतात. तुम्ही हे नक्की करून पहा, नक्की करून पहा. बघा किती मौसूद आहे, खायला एकदम मौसूद आहे. हे दह्याबरोबर लोणच्याबरोबर खावा, एकदम छान लागतील, मौसूद आणि छान आहेत. बघा, करा, लहान मुलांना डब्याला द्या, प्रवासात जाताना तुम्हाला घ्या करून आणि क-, नक्की करून पहा. मेथी आता बाजारात स्वस्त झालेले आणि खूप यायला लागले, त्यामुळे नक्की करून पहा. आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बघा आणि लगेच लगेच त्याला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.